Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
भाजपातील अंतर्गत धुसफूस चव्हाट्यावर आली आहे. मुरलीधर मोहोळ यांच्याविरोधात महापालिकेच्या जवळ बॅनरबाजी करण्यात आली आहे. त्यावर माजी खासदार आणि भाजपा नेते संजय काकडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. भाजपात अशा छोट्या मोठ्या गोष्टी होत राहतात. अशा बॅनरला पक्ष भीक घालणार नाही. छोटा कार्यकर्ता भावनेच्या भरात बॅनर लावतो. मेरिटप्रमाणे पक्ष सर्वे केला आहे. काही नावं पण दिल्लीत गेली आहेत. पक्ष कोणावर अन्याय करत नाही. पक्षाने मेधा कुलकर्णी यांना सर्वोच्च सभागृहात स्थान दिलं. काही नेत्यांचे काही असंतुष्ट कार्यकर्ते असतात, ते अशा गोष्टी करत असतात, असं संजय काकडे म्हणाले. असे बॅनर पाहून मला वाटत नाही की भाजपच्या कार्यकर्त्यांनी लावले असतील. भाजपची कोर कमिटी निर्णय घेईल. असे बॅनर पाहून मुरलीधर मोहोळ यांचं तिकीट कापलं जाणार नाही किंवा त्यांनाच मिळेल हे मी आत्ताच सांगू शकत नाही, असं संजय काकडे म्हणाले. विरोधी पक्षाचं पण हे काम असू शकतं. ज्यांनी निवडून येण्याची क्षमता आहे त्यांना उमेदवारी दिली जाईल. उमेदवारी मिळेपर्यंत चढाओढ असते. उमेदवारी जाहीर झाल्यावर भाजप ठामपणे उभी असते. 15 तारखेनंतर राज्यातील भाजपची यादी जाहीर होईल, असं संजय काकडे म्हणाले. अजित पवार यांच्या नाराजीच्या चर्चांबद्दलही ते बोलले. अजित पवार नाराजीतून अमित शहा यांना भेटायला चालले आहेत असं कुठे म्हटलं आहे का? अजित पवारांकडे एकच खासदार आहे, सुनील तटकरे आहेत, तरीही त्यांना चांगल्या जागा मिळतील. अजितदादांना युती झाली तर चांगल्या जागा मिळतील. भाजपच्या कोणत्याच नेत्यांनी असं सांगितलं नाही की एवढ्या जागा मिळतील. मात्र एकनाथ शिंदे आणि अजित पवार समाधानी होतील, असा विश्वास संजय काकडे यांनी व्यक्त केला.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.